अल्पवयीन विद्यार्थिनीवर बलात्कार करणाऱ्या मुख्याध्यापक व शिक्षकाला फाशी द्या, तहसील कार्यालयावर सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांचा मूक मोर्चा. संबंधित आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी, तसेच मुलीच्या शिक्षणाचा खर्च व मुलीच्या नावे कबूल केलेली एफडीची रक्कम तात्काळ मुलीच्या खात्यावर जमा करण्यात यावी. मागण्या पूर्ण न झाल्यास रास्ता रोको व तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आदिवासी काँग्रेस कमिटीचे प्रदेश उपाध्यक्ष लकी जाधव यांनी दिला आहे. इगतपुरी तालुक्यातील टाकेद बुद्रुक येथील एका खासगी शाळेतील 13 वर्षाच्या अल्पवयीन आदिवासी विद्यार्थिनीवर बलात्कार करणाऱ्या मुख्याध्यापक व शिक्षकाला फाशी द्या या मागणीसाठी आदिवासी काँग्रेस कमिटीचे प्रदेश उपाध्यक्ष लकी जाधव यांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांचा इगतपुरी तहसील कार्यालयावर महामूक मोर्चा काढण्यात आला. त्यावेळी लकी जाधव बोलत होते. नाशिक मुंबई महामार्गावरील बोरटेंभा फाटा येथून या महामूक मोर्चाची सुरुवात करण्यात आली. ज्या दिवशी ही काळीमा फासणारी घटना घडली त्या घटनेच्या दिवशी पळून जाणाऱ्या 6 शिक्षकांवर निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणीही निवेदनाद्वारे करण्यात आली. या मोर्चात राष्ट्रीय काँग्रेस, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, एल्गार कष्टकरी संघटना, वंचित बहुजन, रिपाई यांच्यासह मोर्चात पीडित मुलीच्या कुटुंबासहित सर्व आदिवासी संघटना, सकल हिंदू समाज, सर्वपक्षीय सहभागी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी नायब तहसीलदार धनंजय लचके यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हणण्यात आले आहे की तालुक्यातील Taket Budruk new English school व ज्युनियर कॉलेज येथील इयत्ता 6वीत शिकत असलेल्या 13 वर्षीय बालिकेवर 7 फेब्रुवारी 2025 रोजी सदर शाळेचे मुख्याध्यापक तुकाराम साबळे या नराधमाने बालिकेवर अमानवीय अत्याचार केला असून त्याला यासाठी शिक्षक गोरक्षनाथ जोशी यांनी मदत केली असून संबंधित आरोपी घोटी पोलीस ठाणे येथे अटक जरी असले तरी सदर घटनेत इतरही आरोपी किंवा अशा अनेक घटना सदर शाळेत घडलेल्या असू शकतात. त्यामुळे सदर गुन्ह्याचे पाळेमुळे शोधून सदर गुन्हेगाराला कठोरातील कठोर शिक्षा फाशी द्यावी, तसेच सदर गुन्ह्यात सरकारी वकिलाची नेमणूक करून सदर खटला फास्ट ट्रॅकवर चालवून पीडितेला न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे.
संस्थेला ही काळीमा फासणारी अतिशय निंदनीय कलंकदायक घटना घडलेली आहे आणि आम्ही पहिलेच निवेदन दिलेलं आहे की फास्ट ट्रॅकमध्ये कोर्टात ही केस चालून आरोपीला फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे. त्याच्यामुळे पुन्हा गुन्हा करतानाच होणार नाही. विचार करेल तीनदा की आपण हात लावावा की नाही. आपल्या नातीच्या वयाच्या मुलीवर इतका घृणास्पद प्रकार केलेला आहे, त्याला कोणतीही माफी न देता लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे, नाही तर आम्ही अतिशय आंदोलन वाढून उपोषणाला सुद्धा बसू.
आपलं नाव ताई?
पल्लवी शिंदे.
स्थान अतिशय उच्च ठिकाणी असतं आणि आमच्या एका ग्रामीण भागामध्ये, आदिवासी भागामध्ये जे सर्वसिद्ध टाकेत जी शाळा आहे ती अतिशय नावाजलेली आणि 40 वर्षापासून खऱ्या अर्थाने ज्ञानदानाचं काम ज्या शाळेमध्ये चालू आहे, आम्ही सर्वजण त्या शाळेत शिकलो आहे. पण खऱ्या खऱ्या अर्थाने या काळामध्ये शिक्षक आणि संस्थेचं जे काही शाळेकडे दुर्लक्ष आहे त्यामुळेच खऱ्या अर्थाने अशा साऱ्या घटना घडतात. झालेली घटना ही स्वतः मुख्याध्यापकाने केलेली आहे, म्हणजे कुंपणाने शेत खाल्लेलं आहे. यालाच जबाबदार ज्या पद्धतीने ते गुन्हेगार आहेत त्याच पद्धतीनं संस्था चालक पण आहे. आणि माझी मागणी हीच आहे गृहमंत्र्याला की या संस्था चालक जे आहेत हे फक्त मलिदा खाण्यासारखी संस्था काढतात. तिथल्या शाळेतली शाळेची गुणवत्ता असेल, शाळेची सुरक्षा असेल किंवा त्या शिक्षकाची जी काही मानसिकता असेल हे पडताळण्याचं काम खऱ्या अर्थाने या संस्थेने केलं पाहिजे. म्हणून या संस्थेला सुद्धा बॅकलिस्टेड केलं पाहिजे आणि त्या ठिकाणी दुसऱ्या एका संस्थेला आणून हे ज्ञानदानाचं काम पुढे नेलं पाहिजे आणि या नराधमाला फाशी झाली पाहिजे. या प्रमुख मागणीसाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलो.
मागील आठवड्याभरामध्ये न्यू इंग्लिश स्कूल टाकेद या ठिकाणी जी एक निंदनीय घटना घडली, 13 वर्षाच्या एका बालिकेवरती या एका नराधमाने अत्याचार केला, त्या घटनेचा मी निषेध नोंदवतोच. याआधी मी माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं आहे, त्यात काही मागण्या केल्यात, परंतु आज मी एक अशी मागणी करतो की जसं सर्व समाज एकत्र झालेला आहे, काही घटना ह्या किंवा काही गुन्हे हे समाजाला घातक असतात, काही व्यक्तीला घातक असतात. हा जो प्रकार घडला आहे किंवा हा जो गुन्हा घडला हा समाजाला घातक आहे आणि सर्व समाज एकत्र झालेला आहे. मी सरकारला आपल्या माध्यमातून विनंती करतो की पोलिसांनाही एक विनंती करतो की अंडर ट्रायल ही जी केस चालवावी, जेणेकरून त्याला जामीनच मिळू नये. माझी सर्वांना विनंती आहे, सर्व समाज बांधवांना माझी विनंती आहे की त्याला कोणीही जामीन राहू नका. तो जर त्याला कोणी जामीन झाला नाही तर ते अंडर ट्रायल चालेल आणि तो तसाच जेलमध्ये राहील, त्याला फाशी शिक्षा होईल. अन्याय हो शेजारी या दुनियेच्या बाजारी, अन्याय हो शेजारी या दुनियेच्या बाजारी, धावून तिथे जाऊ स्वातंत्र्याचा मंत्र गाऊ. मी सर्व समाज बांधवाचे आभार यासाठी मानतो की एक आदिवासी मुलीवरती अत्याचार झाला, सर्व समाज बांधव उतरला रस्त्यावरती. आपण असेच उतरलो नाही तर हे अत्याचाराचे प्रकार घडत राहतील. आणि आपल्या ज्या मुली आहेत, छोट्या छोट्या मुली आहेत, मला अशी काही माहिती मिळालेली आहे, पण तुम्ही ती माहिती आता जाहीर करू शकत नाही की असेही काही प्रकार नक्की भाऊ, असेही काही प्रकार त्या शाळेमध्ये आधीही घडलेले आहेत. ही आपल्या ही बालिका पुढे आली, तिचे पालक पुढे आले आणि म्हणून आपल्याला हे कळालं. असं सर्रासपणाने मला टाक्याच्या घटनेच्या नंतर एक काळूशाल देखील अशी काही घटना झाली आहेत, परंतु जोपर्यंत आपल्या हातामध्ये काही मिळत नाही, म्हणजे आपल्या मुलींनी नुसत्या शिकायला जायचं की अन्याय अत्याचार सहन करण्यासाठी जायचं. माझं पोलीस डिपार्टमेंटला एक विनंती आहे, लक्षात ठेवा की आपण तपास करताना तो लवकर केला पाहिजे, त्या चार्जशीट लवकर केलं पाहिजे आणि अंडर ट्राय केस चालली पाहिजे, त्याला जामीनच मिळता कामा नाही. तर आणि तर आमचा न्यायालयावरचा विश्वास अधिक वाढेल. न्यायव्यवस्थेचा आमचा 100% विश्वास आहे. परंतु आपण जेव्हा सांगितलं की जेव्हा आयोच्या काही चुकांमुळे आरोपी सुटतात, आपणही त्यांना माझी विनंती आहे की आपण त्यांना सहकार्य केलं पाहिजे आणि हे जे चार्जशीट आहे हे परफेक्ट चार्जशीट गेलं पाहिजे आणि त्याला तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवली पाहिजे. आपण नक्की भाऊ सांगितलं की आपण मंगळवारी भेटणार आहोत गृहमंत्र्यांना.
मी निवेदन दिलेलं आहे परवाच त्यांना की ही फास्ट ट्रॅकमध्ये चालवावी, चालली नाही, समजा सरकारने निर्णय घेतला नाही की फास्ट ट्रॅकमध्ये केस चालवण्याची, तर माझं सर्वांना आव्हान आहे की आपण रस्त्यावर उतरलं पाहिजे, रस्ता अडवला पाहिजे. जोपर्यंत आपण उतरत नाही, लक्षात ठेवा. SM जोशींचं एक म्हणणं आहे की आपलं म्हणणं केवळ सत्य असून भागत नाही, त्यामागे सामर्थ्य उभं केलं पाहिजे. आज या पीडित बालिकेच्या सोबत आपण ताकद उभी केलेली आहे, ती ताकद अशीच आपण कायम ठेवूया आणि या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. ते न्यायालयाचं काम आहे याची कल्पना आहे आम्हाला, परंतु गृह विभागाने यात दक्षता घेऊन ही केस फास्ट ट्रॅकमध्ये चालून या एका वर्षाच्या आत त्याचा निकाल लावावा आणि या नराधमाला फाशी शिक्षा द्यावी अशी मागणी मी करतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी शांताराम भांगे, इगतपुरी.